कर्जत तालुक्यातील तलवडे गावातील मूर्तिकार सोपान तुकाराम खाडे हे सुबक आणि सुंदर मूर्ती घडवण्यासाठी ओळखले जातात. विशेष म्हणजे माथेरान येथील सर्वांना परिचित असलेल्या कड्यावरचा गणपती साकारण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. सोपान खाडे आणि त्यांचे काका राजाराम खाडे यांनी तब्बल चौदा वर्ष अथक परिश्रम घेऊन दगडातून ही अप्रतिम मूर्ती साकारली. आज हीच मूर्ती कड्यावरचा गणपती म्हणून देशभर प्रसिद्ध झाली आहे. गणेश उत्सवासाठी दरवर्षी सोपान खाडे यांच्या तलवडे येथील कार्यशाळेत सुंदर आणि कोरीव गणेश मूर्ती घडवल्या जातात. त्यांच्या कलाकृतींसाठी फक्त कर्जत तालुक्यातीलच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर परिसरातूनही गणेश भक्त मूर्ती नेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. मूर्तीला रंगकाम करण्यातील त्यांची कलाकारी विशेष उल्लेखनीय अशी आहे. यामध्ये त्यांना पत्नीची देखील साथ लाभते. धोतर नेसवणे, गौराईला साडी नेसवणे, डायमंडसारखी सजावट करणे ही कामे त्यांच्या पत्नी करतात, तर पती पत्नी मिळून मूर्ती अधिकच आकर्षक घडवतात. त्यांच्या या कार्याला गणेश भक्तांकडून प्रचंड प्रतिसाद आणि कौतुकाची थाप देखील मिळत आहे.
नमस्कार, माझे नाव सोपान तुकाराम खाडे. आम्ही दोघं मिळून हा गणपतीचा कारखाना चालवतोय आणि जवळजवळ ह्या कारखान्याला पंधरा वर्षाच्या पुढे झाली, म्हणजे जवळजवळ वीस वर्ष झाली असतील. आणि आमच्या मूर्ती अं, जवळच्या परिसरात म्हणजे आता अं, तलवडे, पिंपळोली, त्याच्यानंतर अंथरट आणि आपला पोशीर, त्याच्यानंतर बदलापूर ह्या परिसरात आमच्या मूर्ती जातात आणि लोक त्यांना आमच्या मूर्तीची पेंटिंगसुद्धा प पसंत येते. आणि तुम्हाला तर माहीत असेल कड्यावरचा गणपती, हा कड्यावरचा गणपती राजाराम खडे आणि सोपान खाडे ह्या दोन माणसांनी मिळून त्या गणपतीची खूप अशी मेहनत घेतली. आणि तो एक सिंपलसा दगड होता आणि त्या दगडाला आकार द्यायचा, त्या दगडाला आकार द्यायचं म्हणजे एखाद्या साध्या व्यक्तीचं काम नव्हतं ते. आणि काकांनी मला येऊन भेटले आणि तो दगड हा सोपान हा दगड आहे, ह्या दगडाला आपण कशा प्रकारे गणपतीचं म्हणजे रूप द्यायचं. आणि त्या दगडाला मी काकांना सांगितलं हे काही आपल्याला लगेच हो-, होण्यासारखं काम नाही आहे, परंतु त्या दगडाला रूप द्यायला काका खूप वेळ लागणार आहे, खूप वर्ष जाणार आहे. आणि ते जवळजवळ चौदा वर्षे काकांनी आणि मी मिळून त्या गणपतीचं काम केलं आणि आज खरोखरच त्या ग-, गणपतीला त्या गणपतीचं दगडाला म्हणजे रूप आलं. यातच माझं समाधान आहे आणि एवढंच मी बोलू शकतो, बाकी काही बोल. आणि हा आमचा कारखाना जवळजवळ आम्ही पंधरा वर्षे वीस वर्षे चालवतोय आणि ते दोघं मिळून गणपतीची मूर्ती घासण्यापासून तर त्यांची सजावट, त्यांना धोतर, आता नवीन पद्धतीचे शाल आणि अजून गौरीला साडी, अशा प्रकारे आम्ही हे फक्त दोघे मिळूनच हा काम करतो.
Maharashtra update twenty फोरसाठी रामदास माळी, कर्जत.